या महिलेला बांधून काय माहिती सारिका हनुमंत साळी वय चाळीस वर्ष या नावाची महिला होती ह्या महिलेला साखरदंडांनी घरामध्ये डांबून ठेवलेलं आहे व तेच बांधून ठेवलेलं आहे अशी माहिती मिळाल्यानंतर वरिष्ठांना सदरची माहिती दिली त्यानंतर स आम्ही सदर ठिकाणी महिला अंमलदार राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्यासह पोचलो असता एक महिला साखरदंडांनी बांधलेली होती तिला तीन कुलपळं लावलेली होती व साखरदंड देखील तिला बांधलेला होता तो गळ्यात अडकवलेला होता अतिशय भयानक परिस्थिती होती आम्ही चाव्या शोधल्या परंतु दोन चाव्या मिळाल्या कुलपाच्या एक चावी मिळत नव्हती त्यानंतर आम्ही एक चावीवाला बोलवून त्या चावीवाल्याकून चावी, चावी बनवून त्या महिलेच्या गळ्यातील कुलूप काढलेला आहे सदर महिलेला प्राथमिक माहिती घेतली असता तिचा भाचा अनिरुद्ध व तिचे भाऊ आणि तिची भावाची पत्नी ही ह्या ठिकाणी राहत आहे व ती महिला साधारणतः दीड ते दोन महिन्यापासून बांधलेला आहे अशी प्राथमिक माहिती ती देत आहे त्याबाबत तिची सध्याची अवस्था खराब असल्याने तिला प्राथमिक उपचारासाठी सी पी आर हॉस्पिटल या ठिकाणी पाठवलेलं आहे व त्या त्याबाबत तिच्यावरती त्या उपचार करून पुढील कायदेशीर कारवाई राजारामपुरी आणि या ठिकाणी आम्ही करीत आहोत यांच्यावरती बी एन एस अंतर्गत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना त्या गुन्ह्यामध्ये गुन्ह्यान्वेत त्यांना त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना गुन्ह्यान्वेत त्यांना अटक करीत आहोत त्याचप्रमाणे सदर महिलेला हे का करत आहेत किंवा कशासाठी करत आहेत याचा देखील आम्ही तपास करीत आहोत व त्याची देखील माहिती प्राप्त करीत आहोत